तुला काजू पडतात ना ते
हा काजू बदाम काही भेटेल ना सगळं पिशवीन भरणं जेवण ये.
नानाचा.
मग समजलं का काय बोलतो तुला? तिथे जायचं, तिथे खाऊ पिऊ जाम भेटेल तुला. मार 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 मार. बघू शकता आदर्शने पहिलाच Pizza उचलले. Pizza Homemade pizza आहे ना आदर्श? खाता त्याच्यानं काय बघत मस्त पैकी बघ नानाने बिर्याणी वगैरे
बघा तुझा.
बिर्याणी. आणि लास्ट इयरची माझीच व्हिडिओ लावले वॉटरफॉलची, करवले आहे वॉटरफॉल. इथं नानी मस्त जेवण वाढतं. हॅलो काही Anil Salvi YouTube चॅनलचं मनापासून स्वागत आहे. आता मम्मी वगैरे रेडी झाले, बेबी शॉवरला जायचा. आमच्या नानीच्या भाचीचा बेबी शॉवर आहे डोंबिवली येथे, पाथर सॉरी सांगारली गावामध्ये. मम्मी रेडी झाले मस्तपैकी, तर नानी सण रेडी झाले, आदर्श वगैरे सगळी जण चालले, आम्ही सोडून, कारण की मला दुसरं काम आहे, मला नाही जमणार. तर बघूया, कारण की आदर्श, सुहानी, नानी, नाना चाललेत आणि संध्याकाळी आपल्याला सुद्धा जायचं आहे, तेव्हा दाखवेलच मी तुम्हाला. आता सध्या खाली जातो, सुहानी वगैरे रेडी झाली का ना ती तुम्हाला दाखवतो. या नवीनच रिक्षा घेऊन जातील, कारण की जुनी रिक्षाला काहीतरी गॅरेजला काल नेला होता, प्रॉब्लेम झाला. बघूया शकता. सुहानी बघा बेबी झाले, बेबी बेबी पिंक ना सुहानी. केस बघा सुहानीचे, <laughs> केस बघा. हा कुठे झाले तू? तिथं ना सुहानी, तिथं खायला जाम असतं, चौरा भेटेल तवरा पिशवीन भरून जेवण ये. काय
ती पिशवी कशी असेल, कशी काय असेल पिशवी?
हा पिशवी घेऊन जा तिथं, तवरा पिशवीन भेटेल तेवढा भरून यायचा. तिथं ना जाम खाऊ असतं, असा टेबलावर मांडलेला, आंब बिंब जाम असतील. हा
हम्म. तुला काजू पडतात ना ते
हा काजू बदाम काही भेटेल ना सगळं पिशवीन भरणं जेवण ये.
नानाचा.
मग समजलं का काय बोलतो तुला? तिथे जायचं, तिथे खाऊ पिऊ जाम भेटेल तुला. तिथे जेवढा पण भेटेल ना तेवढा उचलून आणायचा.
सगळी उचलणार.
सगळे सगळं पिशवीन भर, मोठी पिशवी ने अशी, ही पिशवी ने.
मम्मीला डीमार्टची पिशवी दे जा.
<laughs> खरंच आज का करत हे बघ सुहानीला तालवले, जाताना परत तालवणार.
डीमार्टची पिशवी घे जा.
आणि मग आता हवे आता याच्याशी चालले, कारण की रस्त्यावर त्याची गाडी येतं, ते दाखवतो. सोने सोने ए सोनी
माझी बस साईड ना तिकडून.
नेरळचे फोन.
सोने, मम्मीने पिशव्या घेतल्या ना बघ, तुला काय सांगितले? सुहानी मम्मीने पिशव्या घेतल्या ना बघ.
मम्मी मी नाही आणणार.
लहान चॉकलेटा कॅडबरी
होय ते पैसे घे तू होय ते. अरे.
शकता. मस्त एक नवीन रिक्षा घेऊन आलो. आता मी चाललो रस्त्यावर, हव्या थांबले कुठं तरी बघू जायचं आहे का नाही. हेच दाखवायचं होतं म्हणून परत रिटर्न आलो. सांगरली गावामध्ये झालं डोंबिवलीला. काय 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 लवकर लवकर खोल, लवकर खोल, बाय, लवकर खोल, लवकर खोल, लवकर ना आता आतमध्ये येईन मी. खोल ना.
अरे नको अवतार बघ.
अरे कोण तिथं, कोण तुझा अवतार बघायला बसणार काही पण ना. चला हे मस्ती करत होतो. फायनली रिक्षा रस्त्यावर आलेली आहे आणि आर टी वाले राऊंड मारतात तसंच गेलं. जस्ट दाखवतो बघा तुम्हाला. हे बघ डेंजर सीन आहे. आता हव्या तिथं गाडी थांबले, तिथं जाऊ आपण. तर गाईज निघालो, गाडीचं सेटलमेंट चालू होता, हिशोब चालू होता, हिशोब सेटलमेंट ड्रायव्हरचा आणि त्याचा त्याची गाडी ना तो देतात टिप्परमेटवाली भाड्यावर, त्याचा हिशोब करायचा होता कारण तो चालले आता दोन दिवस गावाला ना. हव्या हव्याची मजा आहे रे, गाव बी फिरून येत आहे. आम्हाला पण नाही गावा तरी गाडीन गावाला तुमचे फिरायला जा आता तू त्याला कळ मस्त कपडा घेऊन ना जा, मी चालू, मी जेवण घेतो पहिला. चला तर काही मस्त जेवण करून घेतो आणि तो चालले गावाला, तो का बिंदाच जेवण, माझी वाट लागणार. आता घरात कोण नाही, सर्वजण गेले बेबी शॉवरला. चला जेवण घेतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा भेटतो. आदर्शने ना टी व्ही चालू ठेवले, आता मंथनला सांगितलं लॉक खोलायला. पहिला टी व्ही आपण बंद करू. ही बघा डेंजर एकदम सीन. बंद कर, नको ना, मी इथून बंद करतोय. चला टी व्ही बंद झाली, आता जाऊ. डेंजर सीन झाले, घाई गडबडीमध्ये गेले आणि टी व्ही चालू नाही ठेवून गेले. कधीपासून चालू आहे आता ती एक दीड तास होईल टी व्ही चालूच आहे. सर्वजण आलेले आहेत, तरी अर्धा तास झाला. मी माझा काम करत होतो आणि येऊन मग हे खेळायला लागला.
अ, दादा, लपाछपी खेळतात आणि भावा असं बघायचं, यो बाई असा.
<laughs>
आणि मी बघतो तिथून तिथून मी रिक्षाच्या पाठी येणार होतो, तरुण त्याने मला वाकून बघितला.
ए.
असा का असा वाकून बघितला, वाकून बघितला.
मग
जाड्या
तू त्याला बोलला रे, मला का बोलताय? आणि माझं जॉमेट्री बॉक्स आहे.
जाड्या तू
चल बर्थडेचा असा.
कसला जॉमेट्री बॉक्स रे? मी बाहेरच ना जात म्हणून तो भेटणार ना तुला आता.
हम्म, चल मग आता माझ्या बघायला
मी बाहेर ना जात ना आता,
तरी जायला लागेल माझ्या बघायला. जॉमेट्री बॉक्स मग
आणि मी बाहेर जात नाही तर तुला बॉक्स भेटणार नाही.
उद्या ना तर मला कन्फर्मले पाहिजे.
कन्फर्म फॉर्म फॉर्म नाही भेटत, कन्फर्म नाही भेटत ना रे बाईन, कन्फर्म.
तर त्याला अजून जॉमेट्री बॉक्स पाहिजे. मी हल्ली बाहेर जातच ना, माझं काम झाला का डायरेक्ट घरी, पण घरातच काम चालू आहे हल्ली सध्या, पण कुठंच जात ना. आज संध्याकाळी जायचं, बघूया झालं तर. आता वाजलेच संध्याकाळी साडेसात झाले नाच. मार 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 मार. काही रेडी झालंय मस्त. आता चालू आहे लोढामध्ये. काय सांगतो पुढे मी. सुहानी सर तर रेडी होत आहेत, मी तर रेडीच होतो म्हणजे तीच फक्त. चला दाखवतो तुम्हाला खाली गेल्यावर. आणि सध्या रेडी झाले मस्तपैकी. आणि बॉक्सवर बघतोय बाबावर, महेश नानांचा बाबा आहे ना त्यांच्यावर, कारण महेश नानावर राग आहे, मग बाबावर पण राग वाटतं ना सुहानी.
वाटत नाही मी मी यो दाखवतो वायर दाखवतो लगेच बघा.
हा रेडी झालो मस्तपैकी. खंडोबा मंदिरमध्ये आरती चालू आहे, घंटाचा आवाज येतच असेल. ही बघा सुहानी सुद्धा.
तो बॉक्सर बघा वरती आहे, कुठे आहे बघा तो.
आता नाना काढेल रिक्षा, नानी येईल, मग आपण जाऊ लोढामध्ये. किराणा माहीत असेल तुम्हाला, त्यांच्या घरी जायचं आहे, कारण की तो इथं राहत नाही, लोढामध्ये शिफ्ट झाला आहे, कारण की इथं त्यांच्या घराचं काम चालू होता, आता बंद आहे. मग तिथं कसं त्यांना शाळेत जवळ पडतं त्याच्यासाठी. आणि आम्हाला बोलवले जेवायला, तर दाखवतो तुम्हाला पुढे बघत राहा. मस्त बिर्याणी बनवले आणि आदर्शसाठी Pizza ना आदर्श, चला दाखवतो.
तशाला हो बोलतो बघ लगेच, तशाला हो बोलतो लगेच.
हो मग कशाला बोलतो त्याला खायलाच पाहिजे नुसता पिराला.
आणि तो वरती बघा कोण बसले आपला बॉक्सर.
तो तिथं बस दाखवलं मी, मस्त आवाज उठले ना.
जाम भारी. एकदा वार आला ना उरीन मी तिकडं.
चला आता डायरेक्ट तुम्हाला लोढामध्ये भेटतो.
आता निघतो आम्ही नवीन रिक्षा तरी.
आता नवीन रिक्षाची नवीन रिक्षा घेऊन फिरत आता. उद्या मस्त नंबर प्लेट येईल, अजून काय आला नाही. उद्या I think मला तर वाटतं नंबर प्लेटचा मेसेज येऊ शकतो, सोमवारी बोलेला.
मला माहित पण आम्ही जाऊ
हा काल सॅटरडे पडला आणि आज संडे. तुम्हाला ब्लॉग पुढे मागे बघायला भेटेल, कारण की ब्लॉग माझ्याकडे टोटल पाच आहेत. कधी कधी दोन दोन शूट झाले आहेत आणि दोन एक अपूर्ण सुद्धा आहेत, ते सुद्धा पूर्ण करायचे आहेत.
आणि आम्ही जाऊ.
म्हणजे पाच झाले ते सुद्धा पूर्ण करेन मी.
इथंच गेल, इथंच इथंच गेलतो मम्मी.
पोचलाय तो नाना आला बॅग यायला. पोरींचं पुस्तक आहे काहीतरी होती, शकुंतला विल्ला बी विंग मध्ये. आता कोणत्या माल्यावर माहित ना आम्हाला, आता जाऊ वरती चला बघू शकता. आदर्शने पहिलाच Pizza उचलले. Pizza Homemade pizza आहे ना आदर्श. खा आता त्याच्यानं काय बघत,
अरे दोन्ही चिपकल्या.
काही ना चिपकलं, खा मस्त पैकी. Homemade pizza, homemade.
ची.
हा मस्त पैकी बघ नानाने बिर्याणी वगैरे बिर्याणी. आणि लास्ट इयरची माझीच व्हिडिओ लावले वॉटरफॉलची, करवले आहे वॉटरफॉल. इथं नानी मस्त जेवण वाढतं. हे बघा बिर्याणी बघा किती गेले, एवढी संपणार आहे का कोणला. <laughs> गाईज मस्त जेवण वगैरे करून झालेलं आहे. अन्न विन्न वगैरे मस्त ओटी ओटी वगैरे भरलेली आहे. आता आम्ही चाललो घरी. मस्त की पोटपूजा झालेली आहे आमची. तू कुठे दिसतोय याच्यात? हा, तू जेव्हा ब्लॉग बघशील तेव्हा तुला समजेल. <laughs> चला नाही मनसी, आपले ड्रॉइंग बनव, आपले नोव्हेंबर मध्ये पाहिजे आपल्याला. रेडी कर तेव्हा आरामात रेडी कर. आणि जर कोणाला जाऊन देतो नंतर सांगतो खाली गेलो. मस्त आता निघालो खाली आणि मस्त बिर्याणी वगैरे बनवली नानानी. नाना एकदम भारी शेफ आहे माहिती आहे ना, त्यांचा वास तर हॉटेल होता आमच्या नाक्यावर, पण आता रस्ता एक्सटेन्शन झाल्यामुळे बंद केलेला आहे. चला, आणि नानीची ओटी वगैरे भरली आणि खास ओटी भरण्यासाठी म्हणून जेवायला बोलवलं, तर आम्ही सगळी जण आलेलो. तर रिक्षा घेऊ आपण आणि मग जाऊ. पोचलो आणि पाऊस जाम पडत आहे. आद्याने बघा एक बॅट सुद्धा घातली आम्ही. मच्छर जाम झाले बारीक बारीक. आणि हे काय बिस्किट येतो बघू कुठलं, फ्रूट क्रीम लायसन बॅच. हो हो चला जाऊ आता आपण. थोडा जरा जास्तच पोट भरले, नानी जाम जेवायला घातला आम्हाला.
आणि बोलतो काय झालं?
<laughs> काय खाला बोलत, पोट भरस तोवर भाकरी पुऱ्या बिर्याणी दिली आणि बोलतं काय घाला. चणा वगैरे जाम होतं, जाम काही खाला आम्ही. आता पोचलोय घरात. एक गोष्ट तुम्हाला सांगायची विसरून गेलो. नाक्यावर आमच्या असा सीन झाला की गाडी आमची टर्न मारत होती आणि एक बाईकवाला म्हणजे स्कूटीवाला आला आणि पूर्ण चिखल उडून गेला. तर माझं बोलायचं मत असंच आहे की जेव्हा पण हे करणार ना, गाडी चालवणार, पाण्याचं ठिकाण असेल तिथं गाडी स्लो चालवा, कारण की कोणी कोणत्या कामाला चालले त्याच्याबद्दल कोणालाच माहीत नसतं. पण चिखल उडून जातं अंगावर, माझ्या पूर्ण पण अंगावर उडलं. मग अशी मी दाखवलं नाही, जाऊन दे चल. तो कसा फास्ट स्पीडमध्ये गेला ना, म्हणून तो पाणी पूर्ण माझ्या हातावर आणि पॅन्डीवर उडला मगाशी. त्यात फक्त सांगायचा एकच उद्देश आहे की गाडी चालवताना हळू चालवा, कारण ख रस्त्यामध्ये पाणी साचलेलं असते, त्याच्यामध्ये खड्डा असतो, तो काही त्याचा अंदाज येत नाही आणि फुकटचा ॲक्सिडेंट व्हायचा. आणि पावसाचा दिवस चालू आहेत, जरा स्लिप पण होतात गाड्या, त्यापेक्षा स्लो चालवलेलं काय हरकत नाही आपल्याला. आणि स्लोच चालवा सगळ्या गाड्या. आता आले रस्त्यावर पूर्ण, हे बघा काल भरलेत तिथं खड्डे आणि पुन्हा इथं खड्डं पडलं परत. डांबर म्हणजे ना तो पट्टे लावून जातात नगरपालिकेवालं.
एवढी थुकपट्टी लावतात ना का डेंजर एकदम. त्याच्यामध्ये डांबर तर बिलकुल नसतं, नुसतं ऑइल ऑइल असतं केमिकलचा. कारण डांबर लावलं तर नवी मुंबईमधील रस्ते बघा तुम्ही, वर्षामध्ये जरी ते चेंज करत असले ना प्रत्येक वर्षी जरी, तरी त्यांना त्या रोडला खड्डा लवकर पडत नाही ना. आपल्या इथं दहा दिवस ना झाले का लगेच त्याचा सुत्रा निघतो रस्त्याचा पूर्ण. अशी नवी मुंबईमध्ये क्वालिटी आहे ना, आपल्या ठाणे ठाणे महानगरपालिकेची क्वालिटी लई फरक आहे. म्हणून तर ती नावारूपाला आहे नवी मुंबई ना महानगरपालिका ना आपली ठाणा महानगरपालिका. काय बोलायचं, जाऊन द्या आता काय. चला आता आलोय घरात आलो पुन्हा, तेच गोष्ट सांगायची होती. मस्त अजून काही कार्तिक आले नाही, गाडीवर वगैरे ढाकण दिले मस्त की. आता नाक्यावर जाऊन आलो, पण मी काही शूट केला नाही याच्या आधी. गावातले वाटते एक का दोन लाईनी गेल्यात आणि सर्वजण खालीच बसले. बिल्डिंगची पण लाईट गेली, आमची बाहेरून लाईन आहे म्हणून आहे, गावातली लाईन गेलेली आहे पूर्ण. काय माहिती कार्तिक कुठे गेला, अजून आला नाही, त्याच्यासाठी वेट करायला लागेल. तोपर्यंत गेट खेचून घेतो त्याला मी. बॉक्सर बसले तर नंतर त्यांना सोडता येईल आपल्याला खाली. तो येईल तेव्हा लावेन. चला वरती जातो. मला तर वाटतं I think माशांना सुद्धा गेला असेल, भरोसा नाही. ओके, किती वेळ लागतो यायला, साडे अकरा तर वाजलेच होता. चला तर काही आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर, नवीन असेल तर चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.